जेव्हा OMG 2 सारखा सुपरहिट सिनेमा देणाऱ्या दिग्दर्शक अमित राय यांनी शाहिद कपूर सोबत छत्रपती शिवाजी महाराजांवर सिनेमा बनवणार असल्याचं जाहीर केलं, तेव्हा चाहत्यांमध्ये एकच उत्साह संचारला. शाहिद कपूर जो आपल्या तगड्या अभिनयासाठी आणि हँडसम लुकसाठी ओळखला जातो, तो महाराजांच्या भूमिकेत कसा दिसेल याची सगळ्यांनाच उत्सुकता होती. पण आता वर्षभरानंतर अमित राय यांनी एक धक्कादायक खुलासा केला आहे. हा सिनेमा डब्यात गेलाय. हा भव्य सिनेमा जो इतिहासाला उजाळा देणार होता, तो आता केवळ स्वप्नच राहिलाय आणि यासाठी अमित राय यांनी Bollywood च्या क्रूर सिस्टीमलाच दोष दिलाय. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. एका मुलाखतीत बोलताना अमित राय यांनी आपल्या मनातलं सगळं ओतलं. ते म्हणाले, आपली सिस्टीम खूप क्रूर आहे. भले मी 180 कोटींचा OMG 2 सारखा सिनेमा करून स्वतःला सिद्ध केलं असेल, तरी हे पुरेसे नाही. कास्टिंग, प्रोडक्शन, स्टार आणि मॅनेजमेंटच्या या सिस्टीममध्ये दिग्दर्शकाने कसं काम करावं? 5 वर्ष तुमच्याकडे एक गोष्ट आहे आणि काही मिनिटात दुसराच व्यक्ती 5 पानांवर सिनेमात काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे हे लिहितो. अमित राय यांनी सांगितलं की मला या अनुभवातून शिकवण मिळाली, म्हणूनच मी माझ्या पुढच्या सिनेमाची स्वतःच निर्मिती करण्याचा निर्णय घेतला. त्या सिनेमात पंकज त्रिपाठींचीही भूमिका होती. तसंच अक्षय कुमारनेही त्यांना सिनेमासाठी माझा विचार का नाही केला असा प्रश्न विचारला होता. अभिनेता बॉक्स ऑफिसवर काय चालतंय तसाच सिनेमा निवडणार हे स्वाभाविक आहे. असे खूप कमी कलाकार आहेत जे माझ्यासोबत प्रामाणिक होते. काही वेळेला त्यांना समाजाला आरसा दाखवणाऱ्या सिनेमात रस नव्हता, तर त्यांना लव्ह Story करायची होती. जेव्हा मी त्यांच्याकडे लव्ह Story घेऊन गेलो तेव्हा ते म्हणाले, हा फारच खर्चिक सिनेमा आहे आणि ऐतिहासिक प्रेमकथा आहे. तेव्हा ते म्हणाले, हा फारच खर्चिक सिनेमा आहे आणि ऐतिहासिक प्रेमकथा आहे. त्यामुळे त्यांचा क्रायटेरिया कायमच बदलत राहतो. खरं तर तुम्ही त्यांच्या सर्कलमध्ये एकदा का गेलात की मगच ते तुमच्या सिनेमाला होकार देतात. थोडक्यात Bollywood मधलं हे सर्कल आहे. जोपर्यंत तुम्ही त्यांच्या क्लबचा हिस्सा होत नाही तोपर्यंत तुमचा सिनेमा पुढे जाणं अवघडच. या सगळ्यात शाहिद कपूरचं नाव का येतंय? कारण हा सिनेमा त्याच्या भोवती फिरत होता. शाहिद जो कबीर सिंग, पद्मावत आणि जर्सी सारख्या सिनेमांमुळे Bollywood मधला आघाडीचा अभिनेता बनलाय, त्याच्यासाठी ही भूमिका एकदम परफेक्ट होती. पण आता हा सिनेमा होणार नसल्याचं कळल्यावर चाहत्यांना नक्कीच धक्का बसला असेल. पण शाहिद थांबलेला नाही. त्याचा नुकताच देवा हा सिनेमा रिलीज झाला आणि आता तो अर्जुन उस्तारा नावाच्या एका ऍक्शन थ्रिलर सिनेमात दिसणार आहे. म्हणजे शाहिद आपल्या चाहत्यांना मनोरंजनाची कमतरता भासू देणार नाही हे नक्की. अमित राय यांच्या या खुलाशाने एक गोष्ट स्पष्ट होते, Bollywood ही फक्त चकचकीत दुनिया नाही, तर तिथे खूप गणित, नातेसंबंध आणि सत्तेचा खेळही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या महान व्यक्तिमत्वावर सिनेमा बनवणं ही सोपी गोष्ट नाही. त्यासाठी पैसा, स्टार्स आणि प्रोडक्शनचं बँकिंग लागतं. पण जेव्हा सिस्टीमच अडवणूक करते तेव्हा दिग्दर्शकाचं स्वप्न कसं पुढे जाणार?
अमित राय यांनी यातून बाहेर पडण्यासाठी स्वतःचा मार्ग निवडला, स्वतःचा सिनेमा प्रोड्यूस करण्याचा. आता प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा तो सिनेमा कधीतरी बनणार का, की तो फक्त कागदावरच राहणार? आणि शाहिद कपूर सारखा अभिनेता त्या भूमिकेत कधी दिसणार? याचं उत्तर फक्त वेळच देईल. पण एक गोष्ट मात्र नक्की, Bollywood च्या या क्रूर दुनियेत स्वप्न जपणं आणि ती पूर्ण करणं हे खरंच मोठं आव्हान आहे. तुम्हाला काय वाटतं, हा सिनेमा बनला पाहिजे का? आणि शाहिद कपूर महाराजांच्या भूमिकेत कसा दिसेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.